Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड लोकसभा मतदारसंघाचा प्रचार शिगेला पोहोचला असून महायुतीचे सुनील तटकरे यांच्याविरुद्ध आघाडीचे अनंत गीते यांच्यात थेट लढत होत आहे. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. एका प्रचारसभेत सुनील तटकरे यांनी गीते यांच्यावर जोरदार टीका केली. अनंत गीते हे खासदार म्हणून निष्क्रिय होतेच, पण माणूस म्हणूनही ते विश्वासघातकी आहेत. त्यांनी भास्कर जाधव, सूर्यकांत दळवी, रामदास कदम आणि भरतशेठ गोगावले या सर्व नेत्यांचा विश्वासघात केला आहे, अशी खरमरीत टीका तटकरे यांनी केली आहे. दरम्यान याच प्रचारसभेत आमदार भरतशेठ गोगावले यांनीही गीते यांचा खरपूस समाचार घेतला. गोगावले म्हणाले, या लोकसभा निवडणुकीत महाड विधानसभा मतदारसंघातून तटकरे यांना चाळीस हजारांचे मताधिक्य मिळवून देत त्यांना निवडून आणू. ते खासदार तर होतीलच, केंद्रात मंत्री देखील होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तटकरे यांनी केलेल्या आरोपांना गीते काय उत्तर देतात हे येत्या काळात दिसेलच.
नशीब सांगून येत नसतं. कर्तृत्व, मेहनत, प्रचंड इच्छाशक्ती आणि लोकांचे आशीर्वाद त्याच्यातून नशीब घडत असतं. ते नशीब घडवण्याची किमया जो करत राहतो त्याच्या पाठीमागे ईश्वरी ताकद त्या ठिकाणी उभे राहत असते. त्या ताकदीला बळ देण्याचं काम आपण पुढच्या कालावधीमध्ये करूया. सात तारखेला न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत महायुतीचा उमेदवार म्हणून अठराव्या लोकसभेमध्ये मला काम करण्याची संधी द्या. हा सुनील तटकरे पुढची पाच वर्ष तुमची सर्वांची सेवा अभयातपणाने करेल, असा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी देऊ इच्छितो आहे.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.